स्कूल चले हम. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया व्यक्तिविशेषमध्ये डॉक्टर वसंतजी रामजीराव गोवारीकर. डॉक्टर वसंत रामजीराव गोवारीकर हे एक प्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ, हवामान तज्ज्ञ आणि विज्ञान प्रसारक होते. त्यांचा जन्म पंचवीस मार्च एकोणीसशे तेहतीस रोजी आणि त्यांचे निधन दोन नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी झाले. ते भारतीय अवकाश संशोधन आणि हवामान शास्त्र क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी ओळखले जातात. शिक्षण आणि प्रारंभिक जीवन. वसंत गोवारीकर यांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे येथे झाला. त्यांनी केमिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. पुढील शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले आणि बर्मिंगहॅम विद्यापीठातून डॉक्टरेट प्राप्त केली. कारकीर्द आणि योगदान. इस्रो. डॉक्टर गोवारीकर यांनी भारतीय अवकाश संशोधन संस्थेत मोठे योगदान दिले. त्यांनी भारताच्या संचार उपग्रह कार्यक्रमात महत्त्वाची भूमिका बजावली. S L V satellite launch vehicle कार्यक्रमाच्या यशस्वी प्रक्षेपणात त्यांचा मोठा वाटा होता. हवामानशास्त्रातील कार्य. डॉक्टर गोवारीकर हे भारतीय हवामान विभागाचे महासंचालक होते. त्यांनी दीर्घकालीन मान्सून अंदाज प्रणाली विकसित केली, ज्यामुळे भारतात पावसाचा अचूक अंदाज लावणे शक्य झाले. या प्रणालीमुळे कृषी क्षेत्राला मोठा फायदा झाला. सल्लागार आणि प्रशासकीय भूमिका. डॉक्टर गोवारीकर यांनी पंतप्रधानांचे विज्ञान आणि तंत्रज्ञान सल्लागार म्हणून काम पाहिले. ते भारतीय विज्ञान परिषद, इंडियन सायन्स काँग्रेस यांचेही अध्यक्ष होते. लेखक आणि विज्ञान प्रसारक. विज्ञानाचे लोकशिक्षण होण्यासाठी त्यांनी अनेक लेख आणि ग्रंथ लिहिले. विज्ञानश्री आणि विज्ञानदीप या पुस्तकाद्वारे त्यांनी विज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवले. पुरस्कार आणि सन्मान. पद्मश्री पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार आठमध्ये. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मानांनी त्यांना गौरविण्यात आले. डॉक्टर गोवारीकर यांनी भारतीय विज्ञान क्षेत्राला जागतिक स्तरावर नेण्यासाठी योगदान दिले. त्यांनी हवामानशास्त्र, अवकाश संशोधन आणि विज्ञान प्रसार यामध्ये आपली वेगळी छाप उमटवली. त्यांचे कार्य आजही विज्ञानप्रेमीसाठी प्रेरणादायक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.